मध्ये गांडूळ खत कसं कलेक्ट केलं जातं हे तुम्हाला पाहायचं आहे का? तर ते मी तुम्हाला दाखवतो. आता तुम्हाला दिसत असेल की आपण गांडूळ खत प्रकल्प सुरू करून जवळपास महिना झालेला आहे, त्याचे व्हिडिओज तर मी शेअर केलेलेच आहे. तर आपल्या गांडूळ खत प्रकल्पामधला पहिला जो थर आहे गांडूळ खताचा, तर तो तयार झालेला आहे. तर तो कलेक्ट कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला दिसत असेल की या ठिकाणी मी कलेक्शन केलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी परत एकदा दाखवतो की आपण गांडूळ खताचा जो वरचा थर आहे तर तो गोळा करून घेणार आहे एका ठिकाणी, आणि जो- जोपर्यंत ओलावा नाहीये तोपर्यंत घेणार आहे. गांडूळ खत प्रकल्पामध्ये आपल्याला पहिलं थर गोळा करण्यासाठी जवळपास आठवडाभर म्हणजे सात ते आठ दिवस आपण अ, पाणी मारायचं बंद करणार आहे, जेणेकरून जो वरचा थर आहे तो सुकला जाईल आणि गांडूळ सगळे आतमध्ये जातील आणि आपल्याला कलेक्शनसाठी ते सोपं व्हावं. त्यासाठी आपल्याला काय करायचं, सात ते आठ दिवस त्याचं पाणी तोडायचं आहे, म्हणजेच पाणी द्यायचं नाहीये. आता तुम्हाला दिसत असेल की वरचा थर हा सुकलेला आहे ना, तर तेवढा आपण गोळा करणार आहे. आणि जर तो जर आपण अजून आतमध्ये गेलो तर हे पहा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की हे पहा, इथे गांडूळ आहेत आतमध्ये, हे पहा दिसले गांडूळ. तर गांडूळ येणार नाही तो, त्यासाठी आपल्याला तो थर वरचा घ्यायचा नाहीये, जो सुकलेला आहे तेवढाच घेणार आहे आपण. तर ह्या प्रकारे आपण असे गोळा करून सगळं ह्यामध्ये भरून घेणार आहे. आणि गांडूळ खताचं हे कलेक्शन करताना त्या आपल्या बेडमध्ये गांडूळ येणार नाही, आपण जो घेऊन जाणार आहे त्यामध्ये गांडूळ येणार नाही याची काळजी घ्यायची. आणि जर चुकून माकून आलं तर ते परत आपल्याला गांडूळ खताच्या बेडमध्ये आणून सोडायचं आहे. तर अशा प्रकारे आता आपण हे कलेक्शन करतोय. यामध्ये बराच काडी कचरा पण येणार आहे, कारण आपण झाडाखाली प्रकल्प सुरू केला. तर ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल त्यामध्ये पाला पाचोळा ढेकळं पण आहेत. तर ते कसे हे करायचे आपण आता ते चाळून घेणार आहे. तर ते कसे चाळायचे ते मी दाखवतो. त्याचा सेटअप मी, मी आपल्या शेडमध्ये केलेला आहे.